बाळांनो, आज आपण कुठली कृती घ्यायची? आकारावर, आकारावर, आकार. हा, मग काय करायचं? इथं आपण आकार काढलेत. आकार आपण काढले तर काय करायचं? त्या आकारावर सगळ्यांनी चालायचं. हा हा, पहिला चल गौरव. आकारावर त्या रेषेवर बरोबर चालायचं. हा, छान. सगळ्यांनी टाळ्या वाजवा त्याला प्रोत्साहन द्यायला. छान चालतोय तो, बघा कसं चालतोय. लक्ष ठेवायचं, तसं आपण पण चालायचं आहे. हा, पुढं. हा, छान. लक्ष द्या, तो कसा चालतोय बघा. तो चालतोय ते काय वर्तुळ आहे की नाही? बरोबर रेषेवर पाय टाकून चालायचं. हाताची घडी घालून इकडे उभं राहायचं. हा, चल त्रिशा. बरोबर रेषेवर चालायचं. हा, घाई करू नका, शिस्तात चला. हा, पण व्यवस्थित चाला रेषेवर. मध्ये मध्ये यायचं नाही. त्या ह्याच्यावर आकारावर झालं की समोरच्या बरोबर आकारावर यायचं व्यवस्थित. तुम्हाला आवडते का चालायला? सगळेजण चालणार ना? हा, घाई गडबड करायची नाही, शिस्तात चालायचं, व्यवस्थित चालायचं आहे की नाही? तुम्हाला दररोज खेळ खेळायला आवडतात का? छान, टाळ्या वाजवा तिला. तिनं पण पूर्ण केलं बघा. दुर्वा चल. छान करते दुर्वा, लक्ष ठेवा ती कशी करते बघायचं.
छान, चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, शिस्तात आणि हळू व्यवस्थित चालायचं रेषेवर. वीरेंद्र लक्ष देऊन व्यवस्थित चालायचं. चल पुढल्या चौकोनावर चल. चौकोनावर एक आकार पूर्ण झाला की दुसऱ्या आकारावर. चला पुढे जा, तिकडे नंबर लागते. चला पुढे जा. इथं उभा राहा. वीरेंद्र टाळ्या वाजवा, पूर्ण झालं वीरेंद्रचं. हा, अभिज्ञा चला, व्यवस्थित पूर्ण करायचं. गोलावर चला, वर्तुळवर चला, पुढं आयत. व्यवस्थित चालायचं. पूर्ण करायचं. छान, अभिज्ञाच पूर्ण झालं. ज्यांचं झालं त्यांनी इकडे साईडला उभं राहायचं. हा, चल. हा चला, पूर्ण करूनच दुसऱ्या आकारावर जायचं. आरवी.
कुठं?
हा चल, वर्तुळावर चालत आरवी, झालंय पूर्ण.
बोला की. हा, रिकाम आहे की. नाही, रिकाम आहे ती. हाय ती, हाय ती. होय होय. नाही, आहे ती बहुतेक.
झालं पूर्ण आरवीचं. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा आरोही, व्यवस्थित प्रत्येक आकार पूर्ण करायचा, व्यवस्थित चालायचं, प्रत्येक आकारावर व्यवस्थित चालायचं.
पप्पा येते.
आरोहीचं पूर्ण झालं. चला टाळ्या वाजवा आरोहीसाठी. व्यवस्थित. हा अंशिका चल. सगळ्या आकारावर चालायचं का या? हां हो, पाय बरोबर ह्याच्यावर ठेवायचं. हां चल. हां टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आवडला का आजचा खेळ? असे दररोज घ्यायचे का? आवडला ना? मजा आली का खेळायला? छान, टाळ्या वाजवा अनेकदा मग.